नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सी ई टी सेलच्या वतीनं दोन हजार चोवीस पंचवीसच्या मेडिकल प्रवेश प्रक्रियेसाठी रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू केलेली आहे. गेल्या तीन दिवसापासून म्हणजे सतरा सप ऑगस्टपासनं अठरा आणि आज एकोणावीस असे एकूण तीन दिवस आता जवळजवळ झालेले आहेत. सगळ्यात महत्त्वाची सुदैवाची बाब म्हणजे पहिल्यांदा यावर्षी मेडिकल प्रवेश प्रक्रियेमध्ये सी ई टी सेलच्या वतीने जी रजिस्ट्रेशन प्रक्रिया होती आहे त्यामध्ये कुठेही अडथळे आलेले नाही आहेत. रजिस्ट्रेशन प्रक्रिया अगदी स्मूथली होती आहे, वेबसाईटवर कुठलाही लोड नाही आहे आणि आम्ही त्यामुळे खूप आनंदी आहोत, कारण खूप सारे विद्यार्थी आमच्याकडे यावर्षी एनरोल झालेले आहेत आणि खूप सारं टेन्शन होतं की वेबसाईटचे बऱ्याचदा जे प्रॉब्लेम येतात त्यामुळे रजिस्ट्रेशन प्रक्रियेमध्ये खूप टेन्शन होतं, पालकांनाही खूप वेटिंग होतं. पण यावर्षी तो प्रवास थोडासा स्मूथली होतो आहे. अजून खूप सारे रजिस्ट्रेशन बाकी आहे, परंतु आजचा एकोणीसचा उर्वरित वेळ वीस, एकवीस, बावीस आणि तेवीस असे अजून पुढचे चार दिवस पुरेसा वेळ आहे. होऊ शकतं एखाद दिवस त्यामध्ये एक्सटेन्शन मिळेल. तर खरं म्हणजे आता हा व्हिडिओ बनवण्यामागचं मुख्य कारण असं आहे की अनेक विद्यार्थी व पालकांकडून अशी विचारणा होती, सर आता एस एम एल कधी येणार? तर खूप जिव्हाळ्याचा विषय आहे एस एम एल, कारण एस एम एलमुळे साधारण महाराष्ट्रामध्ये आपल्या ॲडमिशनच्या बाबतीत नेमकी काय परिस्थिती राहील, कॅटेगरी रँक जो असणार आहे त्यामुळे आपल्याला आपल्याला ॲडमिशन मिळेल की नाही मिळेल, त्यातल्या त्यात एम बी बी एससाठी ॲडमिशन मिळेल की नाही मिळेल, त्यातही गव्हर्नमेंटला ॲडमिशन मिळेल की प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंटला मिळेल, असे अनेक प्रश्न आहेत ज्याचं उत्तर खऱ्या अर्थानं स्टेट मेरिट लिस्ट आल्यावर येतं. आणि आता त्यामुळं बऱ्याचदा ही पालकांची विचारणा सुरू झालेली आहे की एस एम एल कधी येणार. बऱ्याचदा तर हे पण वाटतंय पालकांना आपलं रजिस्ट्रेशन झालं म्हणजे आपल्याला एस एम एल येईल अशा पद्धतीची अशा पद्धतीचा समज पालकांचा होतोय. काय गैर नाही, अर्थात त्यांना वाटतं की रजिस्ट्रेशन झालं आता आपल्याला एस एम एल यायला पाहिजे. परंतु विद्यार्थी मित्रांनो, एस एम एल कधी येतो, त्याची प्रोसेस काय, हे थोडक्यात मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर महाराष्ट्र स्टेटच्या वतीनं सी ई टी सेलच्या वतीनं जी रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू झालेली आहे यासाठी तेवीस ऑगस्टपर्यंत वेळ दिलेला आहे, रात्री आठपर्यंत. म्हणजे महाराष्ट्रामध्ये कुणालाही मेडिकलच्या प्रवेश प्रक्रियेत भाग घ्यायचा असेल, मग तो एम बी बी एस असेल, बी डी एस असेल, B M S, B H M S, B U M S, B P T S, B P and O, B S L P एवढे सगळे जे काय कोर्सेस आहे या कुठल्याही कोर्सला जरी एनरोल करायचं असेल किंवा ॲडमिशन घ्यायचं असेल तर हे रजिस्ट्रेशन महत्त्वाचं आहे. म्हणजे यातून एक सांगायचं आहे मला, काही मुलांना फिजिओथेरपी घ्यायचं आहे, काहींना बी एम एस घ्यायचं आहे, तर बऱ्याचदा त्यांना असं नको वाटायला की हे फक्त फक्त M B B S B D एसचं ॲडमिशन रजिस्ट्रेशन आहे. नाही, हे सगळ्या कोर्सेससाठीचं कॉमन रजिस्ट्रेशन आहे. त्यामुळे ज्यांना कुठल्याही कोर्सला जरी एनरोल व्हायचं असेल तर त्यांना तेवीस तारखेच्या अगोदर रजिस्ट्रेशन करणं हे कंपल्सरी आहे. ज्यांना ज्यांना या प्रक्रियेत जायचं आहे त्यांनी हे रजिस्ट्रेशन आपलं वेळेत पूर्ण करावं. पर्सनल डिटेल्स असतील, इतर जे ॲडिशनल रिझर्वेशनच्या संदर्भाने डिटेल्स असतील, त्यानंतर तुमचे अकॅडमिक डिटेल्स असेल, त्यानंतर तुमचं कुठल्या कोर्सला तुम्हाला म्हणजे कुठल्या कोट्यात तुम्हाला जायचं आहे, स्टेट कोटा असेल, I Q Kota असेल, ते सिलेक्ट करून पेमेंट करणं आणि नंतर डॉक्युमेंट्स अपलोड करणं, ही संपूर्ण प्रक्रिया आपल्याला पूर्ण करायची आहे. आणि ही प्रक्रिया सगळ्या संपल्यानंतर म्हणजे तेवीस तारखेला सायंकाळी आठ वाजेपर्यंत वेळ दिलेला आहे. यानंतर जे येतं आपल्याला एस एम एल मिळणं अपेक्षित आहे. लगेच का तर नाही, किमान दोन दिवस त्यानंतरही लागतील जर डेट एक्सटेंड झाली नाही तर. बऱ्याचदा एन टी एचा जो डेटा होता परीक्षा देणाऱ्या मुलांचा, तो डेटा सी ई टी सेलकडे आहे. यावर्षी त्यांना जे परीक्षा ॲडमिशन प्रक्रियेत भाग घेणारे विद्यार्थी अपेक्षित आहेत त्यांचा डेटा त्यांच्याकडे आहे. एकूण या पुढच्या चार दिवसामध्ये आणि या आजपर्यंत संपलेल्या तीन दिवसामध्ये एकूण किती रजिस्ट्रेशन होतील, किती मुलं मागे राहतील याचा परिपूर्ण अभ्यास करून होऊ शकतं की सी ई टी सेलकडनं एखाद्या दिवसाचं रजिस्ट्रेशनसाठी एक्सटेन्शन मिळू शकतं मिळू शकतं असं म्हणतोय मी, शक्यता आहे एखाद दिवस त्यात वाढ होईल. परंतु यावर्षी कुठल्याही वेबसाईटमध्ये अडथळा येत नसल्यामुळं एक्सटेन्शन मिळेलच असंही सांगता येत नाही. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर जर डेट एक्सटेंड झाली नाही तर साधारण पुढच्या दोन ते तीन दिवसामध्ये महाराष्ट्र सी ई टी सेलच्या वतीनं प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट पब्लिश केली जाऊ शकते. ही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट म्हणजे आपला त्यामध्ये असलेला सिरियल नंबर म्हणजे एस एम एल आणि आपल्या नावासमोर आपल्या कॅटेगरीचा जो क्रमांक आहे तो म्हणजे आपला कॅटेगरी रँक. मग त्यामध्ये आपल्याला मेल फिमेल किती हे प्रत्यक्ष लिस्टमध्ये बघून काढावं लागेल, परंतु एक सिरियल नंबर म्हणजे आपला स्टेट मेरिट लिस्ट नंबर, आपण महाराष्ट्रामध्ये कुठे स्टँड होतोय जनरल मेरिट लिस्टमध्ये तो नंबर महत्त्वाचा असतो आणि सोबतच आपला कॅटेगरी रँकसुद्धा महत्त्वाचा असतो. कारण ज्या व्हिडिओला खूप लोकांनी ॲप्रिशिएट केलं तो म्हणजे महाराष्ट्र हे क्लोज स्टेट आहे, इथं कॅटेगरी वाईज रिझर्वेशन आहे, कॅटेगरी वाईज मुलांना ॲडमिशन मिळेल, हे जे आपण पालकांना यापूर्वी सांगितलं त्याची खऱ्या अर्थानं प्रचिती तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये येईल. मी जे सांगत होतो ते काय होतं नेमकं, तर कॅटेगरीमध्ये आपण किती आहोत त्यावर सुद्धा आपलं ॲडमिशन खूप सारं डिपेंड करणार आहे. होऊ शकतं आपला merit list number, state merit list number खूप दूर गेला आहे, साधारण तो दहा हजार गेला, मग आपल्याला ॲडमिशन मिळेल का? महाराष्ट्रात तर सात हजारच जागा आहे. तर आपला कॅटेगरी रँक किती आहे, आपल्या कॅटेगरीसाठी एकूण जागा किती आहेत, त्यात थर्टी पर्सेंट जर मुलींच्या लेस केल्या तर किती उरतात, जर जेंडर मेल असेल तर, हे सगळे प्रश्न आणि याची सगळी उत्तरं हे आपल्याला प्रश्न पडतील आणि त्याची उत्तरंसुद्धा एस एम एल आल्यानंतर आपल्याला मिळतील. सो तुर्तास थोडक्यात आपला एस एम एल आपल्याला साधारण तेवीस तारखेनंतर जर डेट एक्सटेंड झाली नाही तर तो साधारण पंचवीस ऑगस्ट किंवा सव्वीस ऑगस्टच्या दरम्यान मिळेल, ज्या सी ई टी सेलची जी लिस्ट पब्लिश होईल त्या माध्यमातून. सो अनेकांची विचारणा होती एस एम एल कधी मिळेल, त्याचं थोडक्यात उत्तर या ठिकाणी मी देण्याचा प्रयत्न केला. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. अजून आपले काही प्रश्न असतील ज्याचे व्हिडिओ आपल्याला पाहिजे असतील तर कमेंटमध्ये नक्की मेन्शन करा. धन्यवाद. Thank you.